नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनेलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, Majhi Ladki Bahin Yojana. जर तुम्हाला 3000 रुपये आले नसतील किंवा अर्ज मंजूर झाला नसेल किंवा दुसरी कोणती लाडका शेतकरी योजना काढलेली आहे, इतर कोणत्याही समस्या असतील तर तुम्हाला आता कुठेही जायचं नाही. व्हॉट्सअपवरती तुम्हाला आता तक्रार नोंद करायची आहे. ती कशी नोंद करायची याचा व्हिडिओ मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार बंधू आणि भगिनींनो, महिला, तरुण आणि शेतकरी बांधवांना सक्षम आणि समृद्ध बनवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, मोफत वीज आणि लाडका शेतकरी योजना तसेच अन्नपूर्णा योजना अशा अनेक योजना मोफत केलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जनतेला लाभ आणि बळ मिळत राहावं यासाठी राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे जी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर आहे, तर मित्रांनो त्याचा हेल्पलाईन नंबर इथे दिलेला आहे 9861717171. हे जो हेल्पलाईन नंबर आहे ह्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपवरती गेल्यानंतर इथं हा हेल्पलाईन नंबरला हाय म्हणून तुम्हाला मेसेज टाकायचा आहे. त्यानंतर तुमची भाषा निवडायची आहे. जी भाषा आहे इथं हिंदी, मराठी, इंग्लिश तीन भाषा दिलेल्या आहेत. तिन्ही भाषामध्ये तुम्हाला भाषा निवडायचा आहे. तुमचा विभाग निवडायचा आहे, तुमचा जो विभाग आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तो इथं निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं जे मतदारसंघ आहे, म्हणजे तुमचा जो मतदारसंघ आहे तो निवडायचा आहे. जो मतदारसंघ असेल तो इथं निवडायचा आहे. तुमचं लिंग जे आहे ते निवडायचं आहे, पुरुष स्त्री काय असेल ते. त्यानंतर आहे तुमचं वय, तुमचं वय किती आहे ते इथं निवडायचं आहे. वय निवडल्यानंतर मित्रांनो पुढचं आहे, या इथे योजना दिलेल्या आहे, लाडकी बहीण योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत योजना, त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण, जी शेतकरी योजना, जे कोणती तुमची योजना असेल त्याच्याची तक्रार असेल ती इथं निवडायची आहे तुम्हाला. ती निवडल्यानंतर अर्ज करण्यात मदत घ्यायची आहे आपल्याला. अर्ज जर करायचा असेल तुम्हाला तर अर्ज करण्यासुद्धा मदत घ्यायची. योजनेसंबंधित समस्याची तक्रार पण आहे. त्यानंतर तुम्हाला भ्रष्टाचार, कागदपत्राचा अभाव, तुमच्या समस्येनुसार पर्यायाची पुष्टी कशी करायची याची सर्व माहिती मित्रांनो या व्हॉट्सअपवरती तुम्ही करू शकता. तुमच्या समस्येनुसार जी पुष्टी असेल ती इथं टाकल्यानंतर तुम्हाला तिकडून मेसेज रिप्लाय येत राहणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही राष्ट्रवादी महा हेल्पलाईनवरती तुम्ही हेल्पलाईन नंबर जो दिला आहे त्याच्यावरती तुम्ही तक्रार करू शकता मित्रांनो. या सर्व योजनेचा लाभ महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना मिळत राहील हा दादाचा वादा आहे असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर काढलेला आहे.